छेड विद्यार्थिनीची पोलिसांनी ठोकल्या बेड्या कल्याणच्या कोळशीवाडी परिसरात धक्कादायक प्रकार समोर आलाय एका अल्पवीन मुलीने क्लासून घरी जाण्यासाठी रिक्षा पकडली रिक्षामध्ये बसताच रिक्षाचालकाने मुलीकडे नंबर मागितला तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला मुलीने रिक्षा थांबवण्यास सांगितलं मात्र रिक्षा चालकाने भरधाव रिक्षा चालवली समोर एक दुचाकी आल्याने रिक्षा स्लो होताच मुलीने रिक्षातून उडी मारत घरच्या दिशेने पळाली रिक्षा चालकाने मुलीचा घरापर्यंत पाठलाग करत तिला गाठले तिला शिवीगाळ केली या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गोपाळ मुदलियार या रिक्षाचालकाला बेड्या ठोकल्या पुढील तपास पोलीस करीत आहे ब्यूरो रिपोर्ट लोक राजकारण न्यूज कल्याण गोपाल सुब्रमण्यम मुदलियार या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे सदर प्रकरणात एका अल्पवयीन मुलीला आपल्या रिक्षातून जात असताना त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला त्याबरोबरच त्याने तिच्या घरापर्यंत तिचा पाठलाग करून तिथे त्या तिला ते ते शिबिगाळ केली आणि हा प्रकार घडल्यामुळं पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक नऊशे बत्तीस दोन हजार चोवीस हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे